हाय, हॅलो, नमस्कार. मी सानिका तुमचं परत एकदा अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आहे. आणि श्रावणीचे काल डान्स झाले, परवा झाले आणि आईचा काल झाला आणि मला शूट करायला भेटलंच नाही. श्रावणीच्या डान्सला ॲक्च्युली होती, पण ना खूप असं फोकस वगैरे इतके मारले होते ना की व्यवस्थित असं ना शूटच होत नव्हतं. आणि आज आहे संडे, तर संडेचं संध्याकाळी वाजले जाते किती, 6:30 वाजायला आलेले आहेत आणि मी तयार झालेली आहे, कारण की आम्हाला जायचं आहे मार्केटमध्ये.
इकडे आम्ही तुम्हाला काहीतरी
तर आज मार्केटमध्ये जाऊन थोडीफार शॉपिंग करायची आहे. काय काय शॉपिंग करणार आहे ते बघूया. आणि त्याच्या आधी तर मी तुम्हाला सांगते, श्रावणी आणि आयुष दोघांनी मिळून एकदम ड्रिंक बनवलेलं आहे. कुठलं ड्रिंक बनवले काय माहिती, लेमन वगैरे सगळं, चाट मसाला वगैरे सगळं मागत होता. तर छान झालंय. नाही, खरंच चांगलं झालंय आयुष, फक्त थोडंसं ना मीठ पण टाकायला पाहिजे होतं, थोडं पचपचीत म्हणजे
टाकलं टाकलं नाही.
छान केलं नाही ड्रिंक, काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आम्हाला जायचं आहे मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये काय ना, माझ्या जोडव्या आणि मम्मीला साड्या घ्यायच्या आहेत आणि मम्मीला पैंजणसुद्धा बघायचे आहेत. तर ह्याच्यासाठी आम्ही मार्केटमध्ये चाललेलो आहोत. इकडे इकडे
पाय साईडला.
कुठे वरती.
10 महीने भरना है, 11वें महीने में आपको गोल्ड लेने का है, तो उसमें जो बनवे लगता है ना कंपल्सरी गोल्ड लेना है।
मम्मीला पैंजण बघायचे होते म्हणून आम्ही पहिल्यांदा तर पैंजण बघितले आणि खूप अशा नाजूक नाजूक
कंपल्सरी बाकी ऐसे।
कसे पाहिजे?
डिझाईन्स होत्या. पण मम्मीला ते जुन्या पद्धतीचे जे पैंजण होते ना तसे
चलो 2000 का लेकर 10 महीने का 30,000 का।
बाद में 11वें महीने 21 20,000 का जो सोना लेंगे ना, उसमें जो बनवे लगता है वो बनवे नहीं लगेगा।
सेम पैंजण त्यांना पाहिजे होते.
जो लगता 3 साल जो भी।
पैंजण घेऊन झाल्याच्यानंतर मी घेतली जोडवी. माझ्या जोडव्या खूप खराब झाल्या होत्या आणि शूजमध्ये मला वापरतासुद्धा येत नव्हत्या. तर मग म्हटलं आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने मस्त अशा जोडव्या घेऊया म्हणून मी जोडव्या घेतल्या. आणि त्याला सांगितलं पहिले तू माझ्या पायात मला घालून दे, कारण की ना माझं जे बोट आहे ना ते मधून असं खूप असं म्हणजे कमी आहे आणि पुढून जाड आहे असं आहे.
म्हणजे इथून छोटे त्याच्यामुळे ना पडतात त्या, थोडं टाईट करून.
त्याच्यामुळे ना जोडव्या अशा मध्ये हलत राहतात आणि पडत राहतात ते सारखे, म्हणून त्याच्याकडूनच पूर्ण व्यवस्थित घालून फिट वगैरे
ठीक है ना, एवढे निघणार
हां, बस.
करून घेतले.
नाही.
हां, निघायला नाही पाहिजेत, बस झालं. माझ्या जोडव्या घालून झालेल्या आहेत आणि मम्मी आता घालते पैंजण.
जोडव्या पण घेतल्यात आणि मी माझ्या जोडव्या घातल्या. साहेब बसलेत. त्या
काय उसाची खाणं वाटत.
हा ना, ऊसच ऊस आहे, ऊसाची खाणच आहे थोडी. तर जोडव्या वगैरे घेऊन झाल्या आहेत. थोडी भाजी घेतली. भाजी घेतल्याच्या नंतर मी थोडी हळदी कुंकूसाठी शॉपिंग केली आणि नवऱ्याला खास शॉपिंग करून भांडी उचलायला आणलेली आहेत, शॉपिंगच्या पिशव्या उचलायला. तिने
अरे पोरग्याने खाऊ घे काहीतरी.
चल चल.
घे ना.
काय खायला? किती खात असतात दिवसभर. काय घ्यायचं? चला आधी साड्या बघूया, मग घेऊया.
ते काय साड्यावर?
ते काय साड्यांची दुकानं मग.
ते साड्यावर ते गुलाबी बिलाबी उचलू नका बोले.
नाही नाही, गुलाबी साडी उचलायची नाही हा. आमच्याकडे गुलाबी कलर खूप झाले, गुलाबी नाही उचलायचे.
तो भांडा भेटला तो पण गुलाबीच. तो हिने दिला तो मद्रासनी अजय रंजन, तो पण गुलाबी, तो पण गुलाबी.
कुठली? हा हा, नाही, गुलाबी साडी नाही उचलायची. कुठल्या दुकानात जाऊया? हा,
खाली तर
कुठल्या दुकानात जाऊया?
आणि हे आहे अंबरनाथचं मार्केट आणि इथे खूप अशी दुकान आहेत आतमध्ये आतमध्ये खूप दुकानं आहेत.
आतमध्ये पण बरीच दुकान आहेत.
पण आयूचा आणि श्रावणीचा सारखा फोन येत होता की कधी येत आहे, कधी येत आहे. त्याच्यामुळे आम्ही तिथेच नेमक्याच दुकानांमध्ये गेलो आणि मम्मीला जे पाहिजे ते पटकन घेतलं.
पुढे कुठे? चला,
इथे कुठे इथं आहे,
त्यानंतर मग माझी नजर पडली ड्रेसवर.
कुठे? इकडे,
इथे पण आहे.
साड्या वगैरे घेऊन झाल्याच्या नंतर मग मी नंतर ड्रेस पण घेतले.
इथे पण आहेत.
ड्रेस काय एक ड्रेस घेतला, म्हणजे नवीन निघाला आहे तो आलियाचा, आणि एक असंच वन पीस तिथे दिसला म्हणून घेतला आणि श्रावणीला एक घेतला मी.
हा बघ, पाहिजे. चला बघा कुठे बघायचे आहेत तिथे. इकडे पण आहेत मम्मी, चला इथे आहेत आतमध्ये.
असे भारी बिरीले
कुठला?
हा पण काय
या.
तीन कलर है.
छान दिलेच आहेत का कलर? हा बरं वाटतं ना कलर.
घ्या, तुम्हाला आवडेल तो घ्या.
वो और ये एक ही है, आपको वो पसंद है वो भी दे दो, कुछ फर्क नहीं है.
ये निकालो ना, ये एक दो ऐसा नहीं है.
ये वाला भी एक दे दो.
मिलेगा ना अंदर है.
हल्दी कुंकू कुठे?
आलेली आहे घरी आणि श्रावणीने ड्रेस घालून बघितला तर श्रावणीला खूप मोठा झालाय.
मला खूप छान वाटला. बस लेगीचच मोठी झाली आहे. त्याच्या खाली मी दुसरं पण लेगीज घालेल, पण हा मला खूप आवडला. तेरी गम की सवारी आजा. खूप छान आहे.
एवढा आवडला तुला?
हा, बाकी पॅन्टच्या मुळे मुळे झालाय थोडासा.
थोडा ते स्टिच.
त्यांना घालून मी उद्या एक रील काढणार आहे.
हा, ह्याच्यात किती मोठी वाटते शाहू तू.
असं वाटते की मी मोये मोये भात ह्याचा झालाय, पण ह्याचा पोहे पोहे झालाय. छान आहे, मला खूप आवडला. खुशीसोबत मी नाचेल. जेवलो.
काय जेवलात?
मसाला भात.
वा, काय डान्स ते माझी लेक.
ओय होय, ओय होय. आवडला.
आ.
मम्मीने पण असं सेम घेतलंय, पण माझं आहे ना ब्राऊन कलरचा आहे, मम्मीचा ग्रीन कलर.
आता मी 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 काय काय घेतलं दाखवते.
एक मम्मीने आणि हे काजल. वन पीस, वाव, छान आहे.
हा हा, क्लासला जायला लागेल.
काय?
म्हणजे हात आहेत ना.
मग हे क्लासला जाताना घालू. कोणाचं आहे हे? आणि हा मम्मीचा प्लाझो पण दाखवतो तुम्हाला. तो गाइस, जिसको भी चाहिए लेने आओ, ये मम्मी पहनेगी.
हा? आणि मम्मीने दोन साड्या घेतल्या, दाखव साड्या गं.
साडे कॉटनचे.
पण दाखवल्या त्याच साड्या. ह्या दोन साड्या मम्मीने घेतल्या डेली यूजसाठी.
असं कुठे बाहेर जाताना नाही.
आणि आता झाली आहे आपली झोपायची वेळ आणि मी थोडीशी मेहंदी काढलेली आहे. मेहंदी काढायला घेतलेली, पण मला इतकी झोप आली, इतकी झोप आली, तर मी डायरेक्ट झोपायचाच विचार केला, तशीच ठेवून दिली. <laughs> काहीतरी काढलं असं गिडबडून टाकलं आणि मला झोप आली. मला ना पहिल्यासारखं असं जास्त बसून मेहंदी बिंदी काढायला, लग्नाच्या आधी मी बसायची, पूर्ण हातात भर मेहंदी काढायची, तेवढी प्रॅक्टिससुद्धा होते. आणि आता मला इतका कंटाळा येतो ना काढायचा, सरळ ठेवून देते.
त्यानंतर हा आहे दुसरा दिवस. दुसरा दिवस म्हणजे सोमवार. सोमवार या होते आपल्याकडे मकर संक्रांत. आपल्याकडे पूर्ण म्हणजे आपण महाराष्ट्रीयन लोक मकर संक्रांत म्हणतो आणि साऊथ इंडियन साईडला पोंगल वगैरे बोललं जातं. तर मी करते आपल्या पुरणपोळीची तयारी. तर पुरणपोळीची रेसिपी माझ्यापेक्षा म्हणजे मला जशी येते तशी मी बनवते. मी एकदम असं बोलणार नाही की मी पुरणपोळी एकदम एकदम परफेक्ट आहे किंवा खूप छान अशी पुरणपोळी बनवते, पण मग हां, बघून बघून वगैरे काय चेंजेस करून, कुठे चुकलं, कधी काय करून मी मला जसं जमेल तसं मी पुरणपोळ्या करते. तर डाळ तर धुतली आणि पहिल्या तर 2 शिट्टीमध्ये कुकरला काढून घेतली, थोडं पाणी काढून घेतलं नंतर 2 शिट्ट्या झाल्याच्यानंतर, आणि जी गाळून घेतली डाळ आहे ते मी टोपात टाकली आणि त्याच्यात गूळ आणि वेलची पावडर थोडी सगळं टाकलं आणि जरा आटवून मी पाट्यावर वाटणार आहे. तर त्याच्या आधी मी पीठ मळून ठेवलं गव्हाचं आणि ह्याचं मैदा, हे 2 पीठ मी मिक्स करून मी पीठ मळून ठेवले. आणि खरं सांगायचं झालं तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की मला ना वर्षभर झालं ना की पिरियड्स आहेत ना ते एकदम सणालाच येतात, सणालाच येतात, का काय माहिती नाही. आणि संक्रांतीच्या दिवशीसुद्धा ॲक्च्युली मला तोच प्रॉब्लेम होता. तोच प्रॉब्लेम म्हणजे तिसरा चौथा दिवस, तिसरा दिवस होता. तर मला समजत नाही, हे वर्ष ना माझं फक्त आणि फक्त असंच गेलं की मला नुसते असे पिरियड्स येत आहेत सणाला. तर असं म्हणतात की नागपंचमीला जर पिरियड्स आले तर वर्षभर सगळ्या सणांना येतात. तर संक्रांत हा आपला आता लाचचा सण म्हणावा लागेल, कारण की आपला म्हणजे आपण इंग्रजी महिन्यानुसार आपण म्हणतो की संक्रांत वर्ष चालू झालं, पहिली संक्रांत झाली तर तसं, पण आपल्या मराठी हिंदू धर्माप्रमाणे तर आपला गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष चालू होतं. तर नेक्स्ट वर्षी बघूया, कारण की खूप असं बेकार वाटतं सणासुदीला जर असं प्रॉब्लेम्स आले तर. पण मी नाही हे करत. मी मस्त अशी साडी बिडी घातली, स्वतःला एकदम फ्रेश केलं, असं गळून न गेल्यासारखं, कारण की खूप त्रास वगैरे सुद्धा होतो. पण नाही, मला फ्रेश राहायचं आहे आणि मस्त साडी घालून, की सगळ्या बायका नटणार थटणार आणि आपण उगाचच बिचारासारखं कुठेतरी बसून राहणार, हे मला माझ्या मनाला कुठेतरी पटत नव्हतं.
कारण की आमच्याकडे तिसऱ्या दिवसाच्या नंतर मग दोनच दिवस साईडला बसतात, बाकीचे तिसऱ्या दिवशीपासून जेवण बनवायला वगैरे लागतो. तर आता ना मी इथे करते मिरच्या फ्राय. तर मोठ्या मिरच्या आहेत त्या फ्राय करायच्या आहेत, कापून वगैरे घेतल्यात मध्ये अशी चीर पाडून. आणि ओलं खोबरं आहे, तर ओल्या खोबऱ्यामध्ये मी धण्याची पावडर नाही, जिऱ्याची पावडर टाकले, धणा पावडर नाही टाकायची, जिऱ्याची पावडर टाकायची. अक्का जिरा असेल तर अक्का जिरा टाकायचा आणि मीठ आणि हळद हे एवढंच टाकून मी आता हे भरून घेणार आहे. मम्मी मिरच्या फ्राय करणार आहे त्या. ॲक्च्युली तळायच्या तर बेसनमध्ये पण नको, भजीसारखं खाऊन खाऊन खूप इरिटेट झाले, तेच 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 म्हणजे भजी तेलकट हे नको म्हणून मम्मीला सांगितलं मिरच्या मी तुम्हाला भरून देते, तुम्ही तव्यावर त्या फ्राय करा. आज संक्रांतीच्या दिवशी मम्मीने सुद्धा थोडीफार किचनमध्ये मदत केली. म्हणजे ना पुरणपोळी म्हटलं की ना खूप मोठा घाट होऊन जातो. आणि सर्वात मेन गोष्ट तर आमच्याकडे पुरणपोळ्या थोड्या जास्त होतात, पाव किलोच्या वगैरे नाही होत, अर्धा किलोच्या असतात. मग त्याच्यामुळे खूप वेळ लागतो मी पुरणपोळी काय पटकन करेन एकटी, पण ते वाटायला मेन म्हणजे जास्त वेळ जातो. तर खूप असे पुरणयंत्र वगैरे वगैरे असे खूप असे प्रकार आहेत आपल्याकडे मार्केटमध्ये खूप पुरणासाठी उपलब्ध, पण पाट्यावरची जी चव असते ना ती किती पण यंत्रतंत्र वापरले तरी येत नाही. तर मी सुद्धा ना पावभाजीच्या मॅशरनी वगैरे सगळ्यांनी करत होती, पण मला तर असं वाटतं की पाट्यावर वाटणं ही बेस्ट पद्धत आहे. एक चवसुद्धा येते आणि पुरणसुद्धा मस्त असं बारीक होतं. ते मिक्सर मिक्सरला लावून हजार भांडे करण्यापेक्षा ही पद्धत मला तर एकदम सोपी वाटते. फक्त ह्या पद्धतीमध्ये एकच गोष्ट चेंज केलेली आहे की ते पुरण चण्याची डाळ टाकून गूळ टाकून आटवत राहणे, तर शिट्टी काढली तर गॅसही वाचतो आणि डाळही चांगली म्हणजे खूप छान अशी शिजते. त्यामुळे मी कुकरलाच लावते चण्याची डाळ आणि न भिजू भिजू घालता डायरेक्ट धुते, मिक्सरला कुकरला लावते, 2 शिट्टी काढते, थोडं चण्याच्या आमटीला पाणी काढून घेते आणि बाकीचं मग मी आपल्या पुरणासाठी वापरते. तर आता सगळं झालं, जेवण झाल्याच्यानंतर लास्टला मी पुरण थंड झालं तेव्हा मी पुरण करायला घेतलं. त्यानंतर मग 2-3च अशा पुरणपोळ्या केल्या, बाकीच्या पुरणपोळ्या मी संध्याकाळी करणार होते, कारण की जायचं म्हणजे ते संध्याकाळी जेवण येणार, मग गरम गरम म्हटलं देईन करून, तर मग संध्याकाळी करणार.
आणि पुरणपोळी मस्त आजची तर एकदम पाट्यावर छान वाटली गेलेली होती. आणखी बरेच दिवस पुरणपोळ्या केल्या नव्हत्या, खाण्याची तर इच्छा होती अशी मध्ये मध्ये मी करते, पण बरेच दिवस करायला नव्हतं भेटलं. तर सणानिमित्त मस्त अशा पुरणपोळ्या होतात. आणि मेन म्हणजे आयुष आणि श्रावणीला पुरणपोळी पण आवडते आणि मिस्टरांना तर खूप जास्तच आवडते माझ्या पुरणपोळी, आवडीने एकदम खातात. आणि मलासुद्धा आवडते, पण कशी आवडते जर कोणी आपल्याला मस्त गरम गरम असे ताटामध्ये दिली आणि आपण खाल्ली ना, ती पुरणपोळी मला खायला खूप आवडते. तर ते श्रावणी आणि आयुषला मस्त मी अशी बनवून बनवून गरम गरम देत होते. आणि असं काही नाही की पिरियड्स आले म्हणून आपण गोड वगैरे काय बनवायचं नाही. तर देवाला नाही दाखवलं तर आपण आपल्या घरात तरी सण करू शकतो आणि खाऊ शकतो. आणि मस्त नटाय थटायचं आणि छानपैकी राहायचं, कारण की एवढाच वेळ असतो आपल्या गृहिणींना की जेव्हा आपण सणसूद येतो तेव्हाच व्यवस्थित असं नटून थटून राहतो नॉर्मली तरी. म्हणजे आता TV बीव्हीमध्ये दाखवतात सिरियल्समध्ये वगैरे की 24 तास बायका एकदम नटून थटून छान असे बसलेले असतात, ते फक्त तेवढ्यापुरतं असतं. कारण की आपण जे पूर्ण जी स्त्री घर सांभाळते एकदम A to Z सगळ्या गोष्टी करते, तर तिला तेवढा वेळ भेटत नाही. आणि जॉबला जाणाऱ्यांना तर अजिबात वेळ नसतो की बाबा मी छानपैकी तयार होईन आणि बसेन किंवा मस्त असं एन्जॉय करेन.
माझी क्यूटशी बेबी रांगोळी काढती, रंगोली
छोट्या छोट्या सणसुद्धा असतात तेव्हाच त्या तयार होतात व्यवस्थित अशा.
रंगोली रंगोली निकालने का काम चालू. मजा आता है.
लेकिन मुझे आता ही नहीं, मुझे रंगोली निकालने नहीं आता. क्यों नहीं आता? ते मला कुठे येते? मी काढते, तर मला बी नाही येत, तरी बी मी काढते. मनासारखं काढायचं मन करतं,
मन करतं काढायचं म्हणून काढताय.
जसं तुम्हाला काढायचं मन करतो, जसं आम्हाला बी काढायचं मन करतं. मला बी हेल्प करते मला. तू डार्क करते.
काढा काढा.
मी हात काढते चला.
काय बाई, एकदम एकदम डिझाईन काढला ना रांगोळी.
अशा मैत्रीण राहशाल काय ग मोठ्या होईपर्यंत? अगं मोठ्या होईपर्यंत राहशाल का जोडीने सगळ्या? हा बघा, मी असली तर बघेन, गेली तर गेली, बरोबर ना? जमेल ना? सगळ्या मैत्रिणी संगती संगती राहायचं असतं. कसं राहायचं असतं मग? आता आमच्या पण मैत्रिणी बघा गावाला गेलो काय बोलवत राहतात. आता मी जात नाही गावाला, मग मी कधी जाते तेव्हा भेटते, येतात तेवढ्या मैत्रिणी. काय काय करतो?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझ्याशी भांडू नका.
हा.
हा का?
असं बोलायचं नसतं. तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलायचं.
हा, तुम्ही नाही देणार?
देता ना.
पण तुमचा नको आहे मला, कारण की मी तुमच्याशी भांडणार.
लाडू काय
बघितलं तर उलटाच बोलता, असं बोलायचं असतं. दे रे का ती धर धर तिळच दे.
ते मी खाले आता मला ते पुरणपोळी खायची.
धरा धरा.
ते काय दे ना. अगं आपले लाडू नाही येत, आपण नंतर खाऊ. कोणी दे दे आता काय. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हे गोड गोड बोल.
पप्पा झोपतो जाणार.
हा नाही झाला अजून. आपण लाडू नाही केले तरी लाडू बघ किती त्याच्यात असतील ना अजून दुसरे.
आयुषने मला तिळगुळ नाही दिले अजून ना,
दे ना. घ्या देवा.
श्रावणीने पण नाही दिलेत.
मी कोणालाच नाही दिले अजून.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
अगं थोडे द्यायचे.
आता आता कपडे वगैरे काढून झाले.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
एकच दे बाई, एवढे नको देऊ.
माझ्याशी लोडायचं नाही, मला ओरडायचं नाही ह्या
डायबिटीज का लक्षण.
ए ही ट्युशनची आहे का?
वर्षी, पुढच्या पण वर्षी, हा किती
बोलून घ्या ए पोरी.
वरडाय
पण वर्ष, एवढं पण चालेल ना, कधीच नाही ओरडायचं मला.
तुझ्या डोक्यावर चढशील.
हा ना,
एक्सक्यूज मी.
ओरडायचं नाही, ओरडायचं नाही बोलते डायरेक्ट.
अरे मग नाही ओरडायचं असतं मम्माने.
हे घ्या मम्मी, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मी सांग आता बनवतोय
आयुष
काय डायबिटीज का
सँडवरती.
आयुष बा
लक्षण.
हा नाही
दप्तरात ठेव मम्मीचे दप्तरात ठेव ना.
या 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 या.
तुका हवं कधीतरी.
काय
गाईज गाईज
10 रुपये ठेव ना, ठेव तुझ्याकडे.
नाही ठेव. कधीतरी लागतं ना.
कोणाचे?
बाबांचे.
बा
हमराही आहे बाई, रख दो.
मग पतंगीला देणार होते. ठेव ना तुझ्या. बाबा तू का शाळेत जातो जरा ठेव.
अशी गोड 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 मुली मुली
गाईज
मम्मी
घरात पाहिजेत ना.
तिला पाणी.
हा आत्ताच आले पाणी.
मम्मी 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 मम्मी
माझा मिठा आवाज, एकदम मिठा मिठा.
मम्मी मम्मी, आज मी दोन पतंग कापले.
मग अशी दाखवायची राहिली की जशी आयुषने ना पेपरची पतंग बनवलेली ना, तुला मस्त बनवलेली, गेलेला डोंगरामध्ये उडवायला.
हा, दोन पतंग कापले आणि मी एवढा एवढा चढवला की टॉवरला टच होणार होता.
कॉक चालू केले का? पप्पा बोललेले कॉक चालू कर.